नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कुर्त्याला बटन लावायचं असतं ही आठवण मात्र सागर तिला करतो. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, द्या कुर्ता काढून, मी लावून देते बटन. आता मात्र सागर अजूनच वैतागतो आणि बेडवर जाऊन बसतो. तो म्हणतो नाही तेव्हा तोंडात बोट घालून नुसत्या लाजत असतात आणि आता नवऱ्याच्या कुर्त्याला कसं बटन लावायचं असतं हे पण तुम्हाला समजत नाही का? रोमॅन्स म्हणून तुमच्यामध्ये काही राहिलेलं नाही. आणि तेव्हा ती लाजून म्हणते समजत आहे आणि असं म्हणून सुईदोरा घेऊन येते. त्यानंतर मात्र ती सागरच्या कुर्त्याला बटन लावू लागते. मात्र अचानकच तिच्याकडनं त्याला सुई टोचल्या जाते आणि तेव्हा तो पुन्हा चिडतो, नाही ना लावायचं आहे तुम्हाला बटन, नका लावू, माझं मी लावतो. तेव्हा ती म्हणते नाही नाही मी लावते ना प्लीज, असं म्हणून आता दोघेही एकमेकांच्या हळूहळू जवळ जाऊ लागतात. तेवढ्यात मात्र नेहमीप्रमाणे मुक्ताला इंद्रा आवाज देते आणि मुक्ता तिथून निघून जाते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अभिषेकची बायको मात्र तिथं पोचलेली असते आणि अभिषेक तिला घेऊन एका रूममध्ये जातो आणि तिला सांगतो हे मी आपल्यासाठी करतो आहे, यामुळे आपल्याला भरपूर पैसे मिळणार आहे, त्यामुळे करतो आहे. आणि हे मात्र मुक्ता ऐकते आणि त्याच रूममध्ये त्यांना बंद करते आणि लगेचच सागरला बोलवायला जाते आणि त्याला सांगू लागते की त्याचं लग्न झालेलं आहे, तुम्ही हवं तर बघू शकता, त्याची बायको पण इथे आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.